बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक बंधू माधव लिखित कथा विखारी भाकरी. सुगीचं दिवस आलं. रानात खळणी मळणी सुरू झाली. आभाळातून पाखरं भिरभिरू लागली की माझंही हृदय त्या 12 वर्षांपूर्वीच्या अंतराळात घिरट्या घालू लागतं. एखाद्या घायाळ पाखरावानी फडफडत धडपडत. त्यावेळी असाच सांगाव्यावरून कुपवाडला येताळा आजाकडे गेलो होतो. त्या दिवशी नित्याप्रमाणे येताळा आज्यानं मळणी खळणी कुठं मिळते काय म्हणून बघण्यासाठी संगती मलाही घेतलं होतं. उद्देश हा की कुठं रयताच्या शेतातील वाळकं शेंदाडं मागून मला खायला द्यावीत, कुठं डहाळ शेंगा उपडून तोंडी लावायला द्यावीत. उगीच कामाला हाताखाली लिकीचा मुलगा आहे असं सांगून 4 पसा मापटं जादा बैत बलूत मागून घ्यावीत, जुंधळ्याची 4 कणसं जादा मिळावीत. खळणी मळणी चाललेल्या एका शेताजवळ येऊन मी आणि आजोबा थबकलो. तिथं खळ्यात बाप्पू पाटील पसरल्या जोंधळ्याच्या कणसात राशीत आजूबाजूस विस्कटलेली कणसं व्यवस्थित करीत बसला होता. आजोबांनी जवळ जाऊन त्यांना जोहार घातला. जोहार घेत बापू पाटील राजा महाराजाच्या तोऱ्यात उतरला. का रे, आज सकाळच्या रामाधरणाच्या पाऱ्यातच तोंड दाखवलंयस का? चित्तून बितून तर आला नाहीस? वय महाराज तू आंड आणि 6 महिने तू आंड. बापू पाटलाच्या उद्दाम बोलण्याचं आजोबांना काही सोयर सुतक वाटलं नाही. उलट मी तुमचा दास आहे, मला आपल्या जोड्यात वागवून घ्या, अशा दिनवाण्या शब्दात अगदी अदबीनं ते म्हणाले. असं का म्हणतायसा अण्णा, तुम्हाकडेच आलो होतो तुझी करणे आहे ना वाज तुम्हाकडे. भिक्कवरचा महार आहे मी, तुम्ही माझं रयत. रयताकडे बलूत मागायचा धर्मच आहे आमचा, मान आहे आमचा. मऊ घावलं की कुणीही खोपरानं खणू लागतं. आजोबाच्या मऊ बोलानं बापू मग जास्तच खोपरानं ढोपरू लागला. अरे रयताकडं बैत बलूत मागाया तुम्ही आता म्हार मांग राहिला असा होई. तुम्ही आता हरिजन, आता आमच्या मांडीला मांडी लावून बसतायसा म्हण शहरातून हॉटेलात, आणि एका कप बशीतनं चहा पाणी पितायसा. तुम्हा आम्हात फरक तो कसला राहिलाय. मग आता आम्हाकडं बैत बोलू तर कशाला मागायचा? तुम्ही आमच्या बरोबर आलायसा.
बापू पाटलानं शाल जोडीतून टिकवलेल्या जोड्याचं आजोबांना काहीच वाटलं नाही. उलट ते ताट छाती काढून अभिमानानं उत्तरले, असं कसं म्हणतायसा अण्णा, तशातला ह्यो येताळ्या नाही. देवानं मग धर्म केलाय कशापायी, जात केली या कशापायी? अरे तुम्हा म्हारा मांगानी धर्म सोडला म्हणून तर मेघुराजा कोपला. जात सोडून पंढरीचा इटोबा तुम्ही टाळा म्हणून तर चंद्रभागेला आट पडला. बापू पाटलानं साऱ्यावर कडी केली आणि त्यानं माझ्या कपाळाची शिर उडू लागली. आतून धमनी उकळू लागली. मला ते सण होईना, ऐकवना. मी मध्येच बापू पाटलांना नम्रपणे म्हणालो, आम्ही धर्म सोडला, जात सोडली, देव विटाळा म्हणजे हो काय? एका माणसानं दुसऱ्या माणसाशी माणसाप्रमाणे वागल्यावर जर धर्म सुटत असेल तर तो तसला माणूस की शून्य धर्म तरी कशाला? माणसाच्या शिवाशिवीनं जर देव विटाळत असेल तर मग या म्हारामांगांना जन्म तरी दिला कुणी व कशाला? म्हारामांगांचा मग देव कोणता हे तर सांगाल? माझ्या उलट उत्तरानं पाटलांचं पित्त खवळलं. महाराची पोरं पाटलाला अण्णा म्हणत, मी त्याला पाटील म्हणूनच संबोधलं होतं. त्यात माझ्यासारख्या एका महाराकडून उलट बोलणं. तो संतापानं लाले लाल झाला. तो माझ्यावर एकदम कडाडून ओरडला, अरे शेंबूड काढा येईना अजून यो माझ्याशी वाद घालतोय येताळ्या लेखा कोण राहा पोरगा, कुठला राहा? बापू पाटलांचा हा चढलेला रागाचा पारा पाहून येताळा आजोबाची पाचावर धारण बसली होती. पाटलाचा विपरीत राग त्यांना माहीत होता. रागाच्या भरात तो एखाद्याचा खूनही करावयास मागं पुढं पाहावयाचा नाही या कल्पनेनं आजोबा थरथर कापू लागले. म्हणून अगदी नम्रपणानं भीत भीत ते उत्तरले, माझ्या थोरल्या लेकीचा ह्यो पोरगा सांगलवाडीचा, लहान आहे, कळत नाही, शहरातला हाय, चार बुक लिहून शिकलाय. लिहून शिकलाय म्हणून एवढा ताल सोडाया ना ग. अरे महारानं लिहून शिकलं म्हणजे कोणी त्याला बामण म्हणणार नाही. LLB barrister झाला तरी म्हार ते म्हारच. चोखामेळा एवढा मोठा संत झाला म्हणून काय पंढरीच्या विठोबानं त्याला आपल्या कळसात घेतला आहे? पायरी केली या कशा पायी? ज्यानं त्यानं आपापली पायरी सांभाळून राहायला पाहिजे. ज्याची त्याची पायरी कशाची? कुठली पायरी? तशा तापलेल्या वातावरणात ही मी माझा भुईनळा उडीवलाच. सांगली शहराच्या हवेतून आलेला मी थोडी धिटाई आलेली, पण त्यानं बापू पाटलाचा राग जास्तच भडकला. तावा तावानं तोंडातून तो कडक वाफ सोडू लागला.
हे बघ पोरा, चार बुक्क शिकलास म्हणून तू मला शिकवू नकास. अरे बामण, मराठी, कोळी, कोष्टी, मार मांग, ढोरं चांबार अशा देवानं एकाखाली एक पायऱ्या केल्या आहेत. त्या परमानं प्रत्येकानं आपापल्या पायरीप्रमाणे वागायचं आहे. पायातली वाहन पायातच दारातच ठेवत्या ती, तिला कुणी डोक्यावर ठेवीत नाहीत की देवारे ठेवून तिची कुणी पूजा करीत नाही. म्हणजे तुमच्या पायातल्या वाहना म्हणजे म्हार? ती तर तुमच्यासारखीच रक्तामासाची माणसं आहेत. तुमच्यासारखीच 9 महिन्यांनीच ती जन्मली आहेत. तुमची जी पायरी तीच त्यांची पायरी. मी अवसान धरून उतरलो. येताळ्या, तू खळं मागायला आला आहेस का माझ्या संग भांडण काढायला? एवढा तू नि तुझा नातू तालेवाराचे आहात, मग माझ्याकडे भीक मागाय का आलात? चला चला चालते वा इथून. चार बुकं शिकलं नाही तर ज्ञान सांगतोय मला. त्या सरशी येताळा आजोबा पाटलांच्या अक्षी पायावरच पडले आणि अगदी कळवळून म्हणाले, नका नका, असं असं म्हणू नका. पोरगा आहे, पोरगा आहे ते, त्याचं मनावर घेऊ नका. जगाचं काय त्याला कळत नाही, कुणाशी कसं बोलावं ते समजत नाही त्याला. माधवा, काय बघतोस असं अण्णांच्या तोंडाकडे? घे ते खुरपणी, लाग कामाला. असं म्हणून आजोबांनी माझ्या हातात खुरपं दिलं. माझा नाईलाज झाला. आजोबांनी हातात खुरपं देऊन माझ्या तोंडाला जणू खिळच घातली. खाली मान घालून मी माझा हात खुरप्यासह कणसांच्या राशीतून फिरवू लागलो. क्षणभर मी राग मनातल्या मनात गिळून टाकला. पाटील ही शांतपणे पाहत उभा राहिला आणि काही वेळानं आम्हाला बजावून तो गेला. घरी न्याहारी करून येईपर्यंत हे खळं तयार करून ठेवा. संध्याकाळला मळणीसाठी बैल झोपूच. आवरा बिगे बिगे. बैत बोलू तर पाहिजेत, मग काम करायला ना ग. मग आम्ही दोघांनी कामाची जुळणी केली. अर्ध थोडं काम करून आजोबा ज्ञानबा पाटलाच्या खळ्यावरून तिवडा आणि दाणं घेऊन येतो म्हणून सांगून निघून गेले. मी एकटाच उरलो. मी खळं करीत होतो. डोकीवर सूर्य ऊन पाकडीत होता. कामाच्या आणि उन्हाच्या तापानं माझ्या अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. पोटात भुकेची आग पेटत होती. तरी आजोबांचा पत्ता नाही आणि खळ्याचाही ठाव ठिकाणा नाही. माझ्या अगोदरच तापलेल्या डोक्यातून मग नाना विचारांच्या वाफा उसळू लागल्या. आता बाप्पू पाटील येईल, खळं अजून तयार नाही म्हणून अद्वा तद्वा बोलल. अगोदरच आपल्याविषयी त्याचं पित्त खवळलेलं, त्यात तो जास्तच फुटून उठल.
मी विचारात पडलो. भूत म्हणावं तोच ते दत्त म्हणून पुढं उभं राहावं, त्याप्रमाणे बापू पाटलांनी तुका मगदूम माझ्या पुढं दत्त म्हणून अचानक उभे राहिले. काळजात धस झालं. अगोदरच घामानं भिजलेला देह जास्तच दरदरला. खळ्याचा अजून ठाव ठिकाणा नव्हता आणि आजोबांचाही पत्ता नव्हता. त्यात तिरकस मोहरा धरला होता बापू पाटलानं माझ्यावर. आधीच उल्हास, त्यात फाल्गुन मास, अगदी तसंच झालं. काय रे येता याच्या नातवा, कुठं उलातला तुझा आजा? बापू पाटलानं पहिली फेर झाडली. मी भीत भीत अडखळतच उतरलो. ज्ञानबा पाटलाच्या वस्तीवर तिवडा आणाया गेलाय. पाटलाच्या तळव्याची आग मस्तकात गेली. माराची जात काम करायला ना ग, नुसत्या टिवल्या बावल्या कराय हो. पाटलाच्या बरोबर आल्या तुका मगदुमानं त्यात आगीत तेल ओतलं आणि त्यात माझ्या रागाचा भडका जास्तच उडाला. मी खालच्या आवाजात म्हणालो, का उगी शिव्या देतायसा, येईल आजोबा इतक्यातच. माझ्या या बोलानं बापू पाटलांच्या रागाचा वनवा वाढला. ते भडकून गरजले, शिव्या नग देऊ तर काय पाया पडू म्हणतोस काय तुझ्या आजाच्या? आ सकाळच्यानं उगाच बघतोया तुका, ह्यो पोरगा मला उलट सुलट प्रश्न बोलतोया, महाराचं कार्ट चुरचुरू बोलतोया. मला काय सांगतायसा अण्णा, घाला केला त्याच्या पेकाटात आणि मोडा कंबरड. पायातली वाहन पायातच असलेली बरी. त्या वनव्यात तुका मगदुबानं जणू राखेलाचा पिंपच ओतला. इतक्यात आजोबाही धावत पळत आले. त्यांना पाहताच पाटलांच्या शब्दातून निखारे उडू लागले. काय रे येताया, खळं करतोयास की आट्यापाट्या खेळतोयास? दिस डोईवरून कलू लागलाय, अजून खळ्याचं तोंड बी कुठं दिसना, आणि सकाळच्या तुझा नातू गवतच नुसता खुरपतोया. नका करूसा तुम्ही खळं, माझं माझं मी बघून घेईन, मी तुम्हाला काही देणार नाही. उठा उठा. नका नका तसं करू नका अण्णा, पाठीवर मारा पण पोटावर मारू नका. आजोबा अत्यंतिक कळवळ्यानं आतडं पिळवटून म्हणाले. पण त्या पाषाण हृदय पाटलाला पाझर फुटला नाही. आम्ही दोघांनी खळं केलं, खळ्यात बैल फिरवली. पण असं दिवसभर काम करूनही अखेर बापू पाटलानं चार पसा मापटं जोंधळाही आजोबाच्या वाट्यात घातलं नाही. आजोबा मनोमन दुःखी कष्टी खिन्न झाले. जड अंतकरणानं तिथून आम्ही निघालो. जाता जाता सहज त्यांची नजर बैलांच्या गोठ्यात गेली. चांबाराचं लक्ष जसं तुटक्या फाटक्या जोड्यावर, तसं म्हाराचं लक्ष शिळ्या बुरसटलेल्या भाकरीच्या तुकड्यावर.
पाटलाच्या गोट्यात 4-6 दिवसाचं शिळं तुकडं बैलाच्या पुढं खायला ठेवलं होतं. त्यावरून माशासारख्या घोंगावत होत्या. बुरसटल्यामुळं भाकरीचं तुकडं हिरवंगार दिसत होतं. म्हणून आजोबांनी बापू पाटलानं ते भाकरीचं तुकडं मागितलं. बैल ते तुकडं खात नव्हतं. शेणामुता ते तुकडं पडलं होतं, बुरसटलेलं, शेणामुतानं बरबटलेलं. येताळा आजोबांनीच ते सहारं घेतलं. किती आनंदानं, उल्हासानं, किती अपूर्वाईनं ते वट्यात भरलं. बापू पाटलाला दुवा देत निघाले. खाल मानेनं मीही निघालो. आमच्यात गंभीर शांतता पसरली होती. अखेर आजोबांनी त्या शांततेचा भंग केला. माधवा, रागावला गड्या रयत तुझ्यामुळे माझ्यावर. दिसभर आपण खपलो, काहीतरी शेर पसा मापट जुंदळं देईल म्हटलं, पण आता रातच्याला काय करायचं? वट्यातलं शिळं तुकडं गिळायचं. दिवसभर राबल्याच्या मोबदल्यात शिळं तुकडं मिळत्यात ना मग. महार मांग म्हणजे कुत्री मांजर, शिळ्या तुकड्यावरच निर्वाह करायची त्यांनी. मी म्हणलो, कसं बोललास माधवा? अरे महारा मांगांच्या जन्मात सुख कधी नसतंच काय? कसलं हे लाचारवाने आपलं जिनं? माधवा, गावकऱ्यांचा, रयतांचा आमच्यावर होणारा जुलूम, जबरदस्ती वरडून वरडून सांगावंसं वाटतंय. त्यापायी भांडावं लढावंसं वाटतंय, पण इथं काय चालतच नाही बघ. कसं चालणार? मी उत्तरलो, सिंहासारखा सिंह असला तरी त्याला जन्मभर पिंजऱ्यात कोंडून ठेवल्यावर तो हालचाल तरी कसा करणार? पुढ्यात पडतील ते तुकडे चघळून वाढलेलं त्याचं धूळ स्वतंत्र शिकार करून कशी खाणार? आपला सिंहपणा कसा दाखवणार? तसंच आपलं झालं आहे. वतनी जमिनीच्या पिंजऱ्यात महाराला जन्मोजन्मीचं जकडबंद करून टाकलं आहे. त्यात बैत बोलू त्यांच्या बुरसट शिळ्या तुकड्यावर पोसला त्याचा पिंड स्वतंत्र धंदा करून कसा जगणार? रयताच्या खरकट्या अन्नावर जगणारा महार पुरुषार्थ तो काय दाखवणार? भिकेच्या पोटी भीक रोटीच असते. मी फाड फाड बोलत होतो, आवेगानं, संतापानं, उद्वेगानं. येताळा आजोबा माझ्याकडे फिरफिरून पाहत होता, आश्चर्यानं, अचंब्यानं. त्याला माझ्या बोलण्यानं आनंद वाटत होता. माझं बोलणं मनोमनी पटत होतं त्याला, पण कळत नव्हता सुटकेचा मार्ग. त्यांना पुढं अंधार, दाट दाट काळा कभिन्न अंधार दिसत होता. म्हणून हळूच त्यांनी मला विचारलं, माधवा, हे हे सारं सारं पटतं?
पण या वतनाच्या कचाट्यातून सुटायचं कसं? ह्या वतनावर तुळशीपत्र ठेवूनच, त्याशिवाय दुसरा मार्ग नाही. मी चटकन उत्तरलो. क्षणभर येताळा आजा शांतपणे चालू लागला. कसला तरी मोठा विचार त्याच्या मनात चालला होता जणू. एकदम थांबून त्याने मला विचारलं, वतन गेल्यावर महाराणी खायचं काय रे आणि जगायचं कसं? हे वतन हाय म्हणून ही शिळं तुकडं तरी मिळत्यात कुत्र्यावानी चघळायला. रयताच्या दारापुढं जाऊन हक्काचा म्हार म्हणून हक्काची भीक तरी मागता येते. ते गेल्यावर आम्ही काय करायचं? वतनावर तुळशीपत्र ठेवायचं म्हणजे वतनी सोडायच्या नव्हेत, तर त्या वतनामुळं आपल्यावर लादलेल्या रूढी सोडायच्या. बैत बलुतेच्या गोंडस नावाखाली हक्काची भीक मागायची सोडायची आणि यापुढं वतनी जमिनीच्या तुकड्यात जन्मभर राबून असं गुलामीचं जीनं जगण्यापेक्षा वतनी जमिनी रयत खाऊ करून स्वतंत्र बाण्यानं जगायला शिकायचं. आम्हा महारांना वाटतं वतन म्हणजे एक हक्काची जन्माची भाकरीच, पण ज्या भाकरीवर महार जगतात त्याच भाकरीमुळे ज्याचं जीन असं कंगालवाणी होतं याची कल्पनाच येत नाही. घर जवळ आल्यानं मी एकदम बोलण्याचं थांबलो. बरोबर आहे, बरोबर आहे, पटलं मला अक्षी, हुरद्यात जाऊन भिडलं असं म्हणून आजोबांनी घरापुढं बसल्या कुत्र्यांना वाट्यातलं काही तुकडं टाकलं. आजी आतून धावतच आली आणि वस्कन आजोबावर ओरडली, अव अव खुळं काय शान, सगळं तुकडं कुत्र्यांना टाकता मग आम्हाला काय? असं म्हणून आजीनं कुत्र्यापुढं टाकलं तुकडं उचललं. आजीनं सारं तुकडं साफ करून त्यावर चढला बुरा काढून डल्लीच्या कोरड्याशात उकडलं आणि रात्री साऱ्याने डल्लीच्या त्या भाकरीचं तुकडं उकडलेल्या कोरड्याशावर ताव मारला. ढेकर येई तोपर्यंत डल्लीचं कोरड्यास त्यात उकडलेली भाकरी, सर्वांना झोप कशी गपकन लागली. पण पहाटे पहाटे आजोबा विष खाऊन तळमळणाऱ्या कुत्र्याप्रमाणे तडफडत होते. आम्ही सारे दचकून उठलो. भीतीनं घाबरून, काळजीनं घामाघूम होऊन, गांगरून आजोबांना उलट्या व जुलाब होत होते. शेजारी पाजारी जमले, घाबऱ्या घुबऱ्या उपाय सुचवू लागले. कोण काय कोण काय, मी जवळच बसलो होतो, मला काही सुचत नव्हतं. माझ्या डोळ्यांसमोर महार जातीचं जीवन उभं राहिलं. बापू पाटलाचं गोठ्यातील शेणामुतातील शिळं तुकडं माझ्या डोळ्यांसमोर तरंगू लागलं. बापू पाटलांच्या त्या बलुतेच्या भिकेमुळेच आजोबांना ढाळ होत होत, वांत्या होत होत्या. वतनाच्या भाकरीचा झटका आजोबांना जिव्हारी लागला होता.
मी सुन्न होऊन बसलो होतो. डोळ्यांतून अस्व गाळीत बसलो होतो मी. बधीर, सुन्न, खिन्न मनानं. आतून मन आक्रंदत होतं माझं. कधी उद्धार होणार आहे माझ्या या दीनदुबळ्या समाजाचा? कधी माणूस पण येणार? कधी? मामानं धावत जाऊन सांगलीतनं डॉक्टर बोलावून आणले. आजोबांची प्रकृती तपाशीत डॉक्टरनं विचारलं, रात्री जेवण कसलं घेतलं होतं? मी चटकन उठलो आणि डल्लीचं गाडगं डॉक्टरांना दाखवीत म्हणालो, 4 दिवसांच्या शिळ्या बुरसटलेल्या भाकरीच्या तुकड्यांचा हा केलेला अंबुरा रात्री जेवण म्हणून घेतलंय त्यांनी. डॉक्टर आश्चर्य करीत उद्गारले, तरीच बुरसटलेल्या पदार्थात विष तयार होत असतं आणि मला वाटतं त्या विषामुळंच यांना असे ढाळ होत असावेत. केस सिरियस आहे. अंथरुणात पडल्या पडल्याच आजोबा आश्चर्य करीत पुटपुटले, काय त्या भाकरीच्या तुकड्यात इक झालं होतं म्हणता? इक? एकारी भाकरीचं तुकडं इक झालं? आजोबांनी मग हाय खाल्ली. अगोदरच जुलाब बांधताना त्यांचा शक्तिपात झाला होता, त्यात ही भर. कसलेच डॉक्टरी औषध लागू पडेना. आम्ही हवालदिल झालो. आजोबांची ती विकल धडपड पाहून मला भडबडून आलं आणि दाटून आलेल्या उमाळ्यानं बांध फुटल्याप्रमाणे मी म्हणालो, आज्या आज्या काहीतरी बोल की गा माझ्या संग बोल. असं म्हणून मी रडू लागलो. आजीनं डोळ्यांना पदर लावला. मामा हुंदके देऊ लागले. ते पाहून आजोबांनी शिकस्तीनं धडपड केली. सारी शक्ती एकवटून बोलण्याची धडपड केली. माधवा माधवा, रडू नकस, रडू नकस. पिकलं पान गळून एक दिवशी पडायचंच. पोरा, तुझ्याशी आता काय बोलू? अमावानी तू असा म्हारकीच्या एकारी भाकरीवर जगणारा म्हार बनू नकस. लई लिहून शिक आणि पिढ्यान पिढ्या चालत आलेली साऱ्या साऱ्या म्हारापोरांच्या तोंडातली ही ही इकाची भाकरी काढ, काढ ही इकाची भाकरी, इकारी माणसातल्या माणसाचा जीव घेणारी. आणि आजोबांचं एकदम बोलणं थांबलं. त्याने एका बाजूला तोंड फिरवलं, डोळं मिटलं. त्यासरशी आजीनं मोठ्यानं हंबरडा फोडला. मामीनं त्याला जोरात साथ दिली. जमलेल्या साऱ्या बायका मुलीने एकच आकांत केला, एकच आक्रोश. आभाळात टिटव्याही ओरडत होत्या. मी सुन्न सुन्न, सारं वातावरण सुन्न.
त्यातही आजोबांच्या ओठात मध्येच विरलेले ते शब्द, विखारी भाकरी, विखारी भाकरी. ते आतडे पिळवटून टाकणारे आजोबांचे शेवटचे शब्द, माणसातल्या माणसाचा जीव घेणारी त्या आक्रोशाच्या कल्लोळात ही मोठमोठ्यानं कानावर आदळत होते. त्यांच्या दुःखानं शोकानं मला रडवण्यापेक्षा अश्रू ढाळण्याऐवजी कसल्या तरी त्वेषानं उद्वेगानं ते मला चेतवीत होते, पेटवीत होते, प्रतिकारार्थ उठवीत होते मला. सुगीचं दिवस आलं. रानात खळणी मळणी सुरू झाली आणि आभाळातून पाखरं भिरभिरू लागली की माझंही हृदय त्या 12 वर्षांपूर्वीच्या अंतराळातून घिरट्या घालू लागतं, एखाद्या एखाद्या घायाळ पाखरावानी. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.